नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज परत एकदा शरद पवारांवर बोलणं आवश्यक आहे, पण शरद पवारांविषयी बोलताना प्रत्यक्षात मी सुप्रियाताईंना उद्देशून बोलणार आहे, कारण सुप्रियाताई ह्या केवळ शरद पवारांची कन्या नाहीत, तर त्या स्वतः एक राजकीय नेत्या आहेत आणि शरद पवारांचं राजकीय भवितव्य हे मला वाटतं आजच्या परिस्थितीमध्ये सुप्रियाताईंच्या हाती आहे. वयाची 84-85 वर्ष झालेली आहेत शरद पवारांना आणि अशा वेळेला राजकारणात लुडबुडण्याची हौस शरद पवारांची संपत नाहीये, पण वाढलेलं वय, शरीराला जडलेल्या अनेक व्याधी यामुळे आपण जे करतोय ते बरोबर आहे का नाही हे समजण्याच्या अवस्थेत सुद्धा शरद पवार राहिलेत का याची शंका येते. मी व्यक्तिगत प्रकृतीबद्दल बोलतोय कारण मला काही आरोग्यविषयक गोष्टी कळतात, भरपूर वाचन मी त्यावरही केलेलं आहे आणि म्हणून मी आज सुप्रियाताईंना एक कळकळीची विनंती करतोय, शरद पवारांना डॉक्टर व्ही एस रामचंद्रन यांच्याकडे घेऊन जा, त्यांच्याकडून काही उपचार करून घ्या, कारण शरद पवारांच्या इतर व्याधी असतील त्यासाठी सगळे डॉक्टर उपलब्ध आहेत. अगदी बीच कॅन्डीचं हॉस्पिटल असेल किंवा आणखीन कुठले डॉक्टर असतील, पण पवारांना वरकरणी न दिसणारा जो एक आजार भेडसावतोय त्याचं निदान किंवा डायग्नोसिस अजून तरी झालेलं नसावं आणि जसजसे दिवस जातील ती व्याधी अधिक बळावली तर शरद पवार नावाचं भारतीय राजकारणातलं एक व्यक्तिमत्व हे पूर्णपणे निकामी होऊन जाण्याची भीती आहे. आणि म्हणूनच मी या विषयातला अत्यंत जगभरचा जाणकार असा डॉक्टर सुचवतोय, त्याचं नाव आहे डॉक्टर व्ही एस रामचंद्रन. अनेक जण चकित होतील, कोण रामचंद्रन, आम्ही कधी ऐकलं नाही, हा हार्ट स्पेशालिस्ट आहे का की आणखीन कुठला आहे, न्यूरोसर्जन आहे, कोण आहे? मित्रांनो, हा माणूस जगभरचे मेंदूविषयक काम करणारे जे डॉक्टर आहेत, मेंदूविषयक उपचार करणारे जे डॉक्टर आहेत, ते या रामचंद्रन यांचा सल्ला घेतात. कारण मानवी मेंदू कशा प्रकारे काम करतो, त्याच्यात काय काय बाधा येऊ शकतात, काय काय हानिकारक गोष्टी होऊ शकतात, कशामुळे होऊ शकतात, याचं नेमकं निदान करणारा जगातला अत्यंत यशस्वी असा कुशल डॉक्टर म्हणून व्ही एस रामचंद्रन यांची ओळख आहे. मला आज अचानक ते आठवले. खरं तर व्ही एस रामचंद्रन या व्यक्तीला मी गेली 10 वर्षापासून ओळखतो, 10-11 वर्ष झाली असेल ओळखतो. याचा तर व्यक्तिगत ओळख नाहीये, पण या माणसाचं जे काय म्हणतात दुर्मिळ असं कौशल्य आहे, मानवी मेंदूविषयीचा अभ्यास, त्याच्या बाधा, त्याच्यावरचे उपचार याची जाण असलेला हा जगप्रसिद्ध माणूस भारतीय आहे आणि जगभर त्याची ख्याती आहे. मला वाटतं 10-12 वर्षापूर्वी कधीतरी नॅशनल जॉग्राफिक नावाचं चॅनेल आहे, त्याच्यावर डॉक्टर रामचंद्रन यांचे 2 व्हिडिओ मी बघितले होते. मेंदू काम कसा करतो, मोठमोठ्या डॉक्टरांचे संमेलन होतं आणि त्यामध्ये त्यांची भाषणं होती आणि त्या निमित्ताने मग त्यांच्या मुलाखती घेतलेल्या होत्या. माणसाचा मेंदू काम कसा करतो, त्यांनी त्यामध्ये एक फार जटिल अशी केस सांगितलेली होती. अमेरिकेतला एक मुलगा, 20-22 वर्षाचा मुलगा, एका कार ऍक्सिडेंटमध्ये जबर जखमी होतो, त्याच्या डोक्याला मार बसतो आणि तो दीर्घकाळ कोमामध्ये जातो. माणूस जिवंत आहे, कोमा म्हणजे तुम्हाला कळतं, माणूस जिवंत आहे पण त्याचा मेंदू पूर्ण शरीराभर योग्य ते काम करू शकत नसतो आणि त्यामुळे बेशुद्ध अवस्थेत असल्यासारखा, निर्जीव असल्यासारख्या अवस्थेत जो माणूस पडलेला असतो रुग्णशय्येवर, त्याला कोमा म्हणतात. तसा हा कोमात गेलेला मुलगा पुढे बरा होतो. त्याचे आई वडील, तो हिंडायला फिरायला लागतो. त्याचे आई वडील कोमातून बाहेर आल्यानंतर त्याला घरी घेऊन जातात. आता गंमत अशी आहे, तो आई वडिलांबरोबर राहतो, पण त्याचा एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की तो आपल्या जन्मदात्या आई बापांसोबत राहत असताना सुद्धा तो त्यांना तोतये म्हणतो, तो त्यांना आई बाप म्हणून ओळखत नाही. त्याला डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारे भरपूर लोक समजावतात, अरे बाबा आम्हाला माहिती आहे ही तुझी आई आहे, हा तुझा बाप आहे. तो प्रत्येकाला एकच गोष्ट सांगतो, ही माझ्या आईसारखी दिसते, हा माझ्या बापासारखा दिसतो, पण तरीही हे माझे आई बाप नाही आहेत. लोकांना अजब वाटतं. अमेरिकेतले अनेक डॉक्टर त्याला तपासतात, त्याचं निदान करण्याचा प्रयत्न करतात. तो बाकी काही करत नाही, तो त्यांच्याबरोबर राहतो, पण त्याचं म्हणणं इतकंच असतं की हे तोतय आहे, they are imposters, impostor आहेत ते, तोतय आहेत, दिसतात तसेच, अगदी माझ्या आई वडिलांसारखे दिसतात, त्यांच्यासारखेच बोलतात, ते सांगतात त्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण माझ्या मनाला पटत नाही की हे माझे जन्मदाते आई वडील आहेत. आणि अशा ज्या दुर्मिळ केसेस असतात या व्ही एस रामचंद्रन या डॉक्टरकडे येतात, त्याच्याकडे ही पण केस आली. आणि मग त्याने त्या पेशंटला, म्हणजे त्या तरुण काय त्या आई वडिलांना न ओळखणाऱ्या तरुण पेशंट जो आहे त्याला भेटायचं ठरवलं. त्याची सगळी केस अभ्यासली आणि मग त्याने पूर्वसूचना दिल्या होत्या सगळ्या त्या डॉक्टरांनी, रामचंद्रननी, की मी त्याच्याकडे येऊन ते काय काय करायचंय. मग ते ठरल्या दिवशी रामचंद्रन त्या मुलाच्या घरी जातात. ते घरी गेल्यानंतर त्यांची त्या मुलाशी ओळख करून दिली, आई वडिलांची ओळख करून दिली. आणि मग ते आई वडील ठरलेल्या प्लॅन प्रमाणे दुकानात जायला बाहेर पडतात आणि घरात तो मुलगा आणि डॉक्टर रामचंद्रन इतकेच लोक उरतात. आता ते गेल्यानंतर एक 10-15 मिनिटानंतर घरातला फोन वाजतो, लँडलाईनचा फोन वाजतो. ही घटना घडली त्यावेळेला लँडलाईन होती, मोबाईल वगैरे आलेले नव्हते. आता घरातला फोन वाजला तर पाहुणा म्हणून आलेला डॉक्टर उचलणार नाही, ते त्या मुलालाच उचलणं भाग होतं. आणि तो मुलगा तो फोन उचलतो आणि तो फोन उचलल्यानंतर तो काय काय बोलतोय याचं बारीक निरीक्षण डॉक्टर रामचंद्रन करत असतात. तो मुलगा इतका उत्तेजित होतो, पलीकडून त्याची आई बोलत असते जी आत्ता उठून दुकानात गेलेली असते. बाहेरून आई त्याची फोनवर बोलते आणि तो इतका उत्तेजित झालेला असतो, म्हणतो आई कुठे आहेस तू, लवकर ये, मला घेऊन जा. हे कोणतरी दुसरेच लोक येऊन माणूस आणि बाई मला ताब्यात घेऊन बसलेले आहेत. ते सांगतात ते माझे आईबाप आहेत, मी त्यांना ओळखत नाही, ते माझे आईबाप नाहीत. वास्तविक जी आई आणि बाप आत्ता दुकानात गेलेले असतात त्यापैकी आईनेच त्याला घरी फोन केलेला असतो. आता गंमत बघा की फोन आल्यानंतर फोनवरचा आईचा आवाज ऐकून उत्तेजित झालेला तो मुलगा समोर जेव्हा प्रत्यक्ष आई असते आणि त्याच्या आठवणीप्रमाणे आई तशीच दिसणारी असली तरीही तो दिसणारी आई जी आहे, जी आईची प्रतिमा आणि चेहरा आहे तो स्वीकारायला तयार नसतो, पण तोच मुलगा त्याच आईचा आवाज मात्र स्वीकारत असतो. किती विचित्र अवस्था आहे बघा. आणि हे सगळं समजावल्यानंतर डॉक्टर रामचंद्रन त्याचा खुलासा करतात. त्यांना ही अपेक्षा होतीच, कारण त्यांनी त्या मुलाचे केस पेपर्स वाचलेले होते. मग त्यांनी जो खुलासा केलाय तो असा की माणसाची जी ज्ञानेंद्रिय स्पर्श असेल, डोळे असतील, कान असतील, आवाज, या वेगवेगळ्या प्रकारे जे ज्ञान शरीराला होतं त्या ज्ञानाचे संकेत मेंदूकडे पाठवले जातात आणि मेंदूमध्ये त्यावर प्रतिक्रिया होते, आपला प्रक्रिया होते आणि त्याप्रमाणे माणूस रिॲक्ट होत असतो, प्रतिक्रिया देत असतो, वर्तन करत असतो. हा जो मुलगा आहे त्या मुलाला जो अपघात झाला होता आणि त्याच्या डोक्याला जो मार लागला होता त्याच्या त्याच्या मेंदू आणि डोळे यांना जी जोडणारी कनेक्शन होतं संकेत, ते कनेक्शन तुटलेलं होतं. पण कान आणि मेंदू यांना जोडणारी जी link होती ती इंटॅक्ट होती, त्यामुळे तो आईचा आवाज बरोबर ओळखत होता. पण डोळ्यांना दिसणारा आईचा चेहरा, बापाचा चेहरा किंवा त्यांची प्रतिमा त्याचा मेंदू स्वीकारायला तयार नव्हता. त्याप्रमाणे तो भावनिक प्रतिसाद देत नव्हता. माणूस म्हणून जी प्रतिक्रिया देतो आपण ती प्रतिक्रिया मेंदूपर्यंत पोहोचलेले जे संकेत असतात त्याच्यावर प्रक्रिया करून येत असते आणि त्यामुळे आईचा आवाज फोनवरून आल्यानंतर ते कनेक्शन इंटॅक्ट असल्यामुळे तो उत्तेजित होतो की आपली खरी आई सापडली याचा आनंद त्याला अनावर झालेला आणि तो सांगतो येऊन मला घेऊन जा. पण तीच आई समोर असते, त्याच आवाजात बोलत असते, तरीही आवाजावर जेवढा विश्वास ठेवायचा तितकाच दिसणाऱ्या चेहऱ्यावर विश्वास ठेवता येत नाही. असा त्याच्या दुखण्याचा किंवा आजाराचा प्रकार होता.
हे सगळं ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल की याच्यात शरद पवारांचा कुठे संबंध आला, शरद पवारांनी ही व्याधी आहे हे भाऊ तोरसेकरला सांगितलं कोणी? तर रामचंद्रननी जे वर्णन केलंय त्या मुलाचं, ज्याचा अपघात झाला होता आणि ज्याच्या मेंदूला धक्का लागला आणि तो कोमात गेला होता, त्याचं जे वर्तन आहे तसंच्या तसं वर्तन जर आज शरद पवार करत असतील तर मग त्या मुलाला डोक्याला धक्का लागल्यानंतर, डोक्याला मार लागल्यानंतर जी अवस्था आली होती ती अवस्था शरद पवारांची आली आहे याविषयी माझ्या मनात शंका नाही. काल परवा पहलगामला जी दुर्घटना घडली आणि अतिरेक्यांनी मुलासमोर, पत्नीसमोर धर्म विचारून ज्या 27 लोकांना, 28 लोकांना गोळ्या घालून मारलं, त्यापैकी 2 कुटुंबांच्या घरी शरद पवार स्वतः गेले होते आणि त्या महिला, ती मुलं समोर सांगतायत की आम्हाला धर्म विचारला, आम्हाला नमाज पढायला सांगितला, आम्हाला कलमा म्हणायला सांगितला, हिंदू आहात का विचारलं, हिंदू मुस्लिम वेगळे केले आणि हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्या. हे सगळं शरद पवारांनी त्या गणबोटे आणि कोण जे इतर आहेत त्यांच्या घरी जाऊन ऐकलं, स्वतःच्या कानानी शरद पवारांनी ऐकलं. जे पीडित आहेत ते शरद पवारांना दिसत होते, जे पहलगामला त्या संकटात सापडले होते ते लोक सांगत होते, पण ते जे बोलत होते ते शरद पवारांच्या मेंदूपर्यंत पोहोचत नव्हतं. कळलं? तो अपघातात डोक्याला मार बसलेला अमेरिकेतला मुलगा आणि शरद पवार यांच्यामध्ये कुठला नेमका फरक दिसतो सांगा मला. जशीच्या तशी केस आहे. तो मुलगा डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही आणि शरद पवार आपण जे ऐकलंय ते काय ऐकलं ते त्यांना कळत नाही. आणि म्हणून सुप्रियाताई, मला असं वाटतं की ही आयडेंटिकल केस आहे. ही जगात फक्त एक माणसाला याचं योग्य निदान करून त्याच्यावर उपचार करता येतील, त्या माणसाचं नाव डॉक्टर व्ही एस रामचंद्रन आहे. मी मित्रांनो मुद्दाम या व्हिडिओ खाली त्या डॉक्टर रामचंद्रन यांच्या त्या लेक्चरची link देणार आहे, मुद्दाम तुम्ही जाऊन बघा. डॉक्टर रामचंद्रन हा माणूस, त्याचं कौशल्य काय आहे, निदान करण्याची पद्धती काय आहे, त्याची निरीक्षणं काय आहेत, ही समजून घेण्यासारखी आहे. शरद पवार त्यांना मी त्यांच्या राजकारणाचा विरोधक आहे म्हणून हा व्हिडिओ करत नाहीये. मला सिरियसली असं वाटतं की शरद पवार हे कान आणि डोळे यातून दिसणारं आणि ऐकू येणारं याचं आपल्या मेंदूमध्ये प्रोसेसिंग करू शकत नाहीये. जे काय ऐकलं त्याचा अर्थ त्यांना कळत नाहीये. तुम्हाला आठवतं जेव्हा राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा शरद पवार काय म्हणाले होते? कोल्हापूरला कुठली तरी महिला म्हणाली, अहो त्या राम मंदिरामध्ये सीतामाई नाही अशी कुठली बाई म्हणेल? रामलल्ला म्हणजे अत्यंत कोवळ्या वयातला जो राम आहे त्याची प्रतिमा जर तिथे बसवली असेल तर त्याच्या पत्नीची प्रतिमा त्याच्या बाजूला कशी असू शकते? कोवळ्या वयात लग्न होत नाहीत. रामलल्ला आणि प्रभू श्री रामचंद्र यांच्या वयाचा जो फरक आहे तो प्रोसेस शरद पवार करू शकले नाही. असं कुठलीही बाई बोलणार नाही. ही शरद पवारांनी मनगडंत सांगितलेली कहाणी आहे. कुठला तरी शेतकरी भेटला आणि म्हणाला, अरे आमच्या इतक्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्याला कोणी विचारत नाही आणि सुशांत सिंग राजपूतसाठी त्या नटासाठी इतकं कशाला रडतात, असं कुठला तरी शेतकरी भेटला आणि त्यांनी शरद पवारांना सांगितलं, ते अगत्याने ते पत्रकारांना सांगतात. पण ते गणबोटे वगैरे मंडळी जी आज पहलगामहून आली आहेत आणि अजूनही त्यांच्या डोळ्यातले अश्रू सुकलेले नाहीत, ते समोर काय सांगतात, कॅमेरा टिपतोय, कॅमेरा चित्रण करतोय, माईक आवाज रेकॉर्ड करतोय, ते कानावर पडून आणि डोळ्याला दिसून शरद पवारांना कळत नसेल तर ही परफेक्टली व्ही एस रामचंद्रन यांना रिफर करण्यासारखी केस आहे. आणि भविष्य काळात सुप्रियाताईंना जर आपल्या वडिलांचा राजकीय पक्ष चालवायचा असेल, पुढे घेऊन जायचा असेल तर पहिल्यांदा आपल्या पित्याचं डोकं ठिकाणावर आणणं आणि त्यासाठी आवश्यक असलेले उपचार करून घेणं अगत्याचं आहे. आणि म्हणून मी ते शीर्षक दिलेलं आहे, सुप्रियाताई कृपा करा आणि तुमच्या बाबांना डॉक्टर रामचंद्रन यांच्याकडे घेऊन जा, त्यांच्या आजाराचं दुखण्याचं निदान करा आणि उपचार काय काय करावे लागतील ते करून घ्या. कदाचित तो तुमचा डॉक्टर रामचंद्रन ते पहिलं सांगतील की कोणीही कॅमेरामन, टीव्हीचा चॅनेलवाला, पत्रकार यांच्यापासून या व्यक्तीला दूर ठेवा असं पहिलं सांगतील. कारण जितके अधिकाधिक पवार प्रसिद्धी मिळवायला धडपडतायत तितके तितके अधिकाधिक त्यांना स्मृतिभ्रंशाचे झटके यायला लागलेले. अचानक त्यांना काही गोष्टी आठवत नाहीत. अजितदादा पक्ष सोडून गेले तेव्हा शरद पवार लगेच पत्रकारांना काही तासात भेटले होते. ते म्हणाले मी काय कोर्ट कचेऱ्या करणार नाही.
आणि महिन्याभरात फार सुप्रीम कोर्टापर्यंत, निवडणूक आयोगापर्यंत कोर्ट कचेऱ्या करायला गेले. याचा अर्थ कोर्टात जाताना तरी त्यांना आपण काय बोललो ते आठवत नसावं, किंवा आपण जेव्हा पत्रकार परिषद घेतोय आणि कोर्ट कचेऱ्या करणार नाही असं सांगतोय तेव्हा आपण काय बोलतोय ते सुद्धा पवार साहेबांना माहिती नसावं. आणि स्वाभाविक आहे, अनेकदा फक्त गाडीचा किंवा कुठला अपघात झाला म्हणून डोक्याला धक्का लागतो असं नाही, अनेकदा अपेक्षा भंग झाल्यानंतर सुद्धा माणसाच्या डोक्यावर, मेंदूवर परिणाम होत असतो. मला वाटतं हळूहळू करत शरद पवारांची अशीच काहीशी अवस्था झाली आहे. आणि मग असं होतं की आपण काय बोलतोय आपल्याला कळत नाही, पण आपल्याला जास्त कळतं हे दाखवण्यासाठी शरद पवारांचा हळूहळू संजय राऊत होऊन गेलेला आहे. संजय राऊत असोत, ते काय ते वडेट्टीवार असोत, असे अनेक जण आहेत की आपली रोहित पवार असोत, आपली नसलेली अक्कल पाजळण्यासाठी त्यांना अधिकाधिक खोळ्यासारखं बोलावं लागतं. वाईट एवढंच वाटतं की वयाच्या 84 वय झालेलं असताना शरद पवारांना असं संदर्भहीन आणि निरर्थक बोलताना बघून वाईट वाटतं, वाईट वाटतं. आणि म्हणून सुप्रियाताईंना माझी कळकळीची विनंती आहे, आम्ही तर दूरचे आहोत, आम्ही टीकाकार आहोत, पण पवारांच्या गुणवत्तेचा मी एक चाहता सुद्धा आहे. आणि म्हणून हा माणूस हाताबाहेर जाऊ नये आणि माणसात यावा म्हणून तरी सुप्रियाताई वेळात वेळ काढा आणि डॉक्टर व्ही एस रामचंद्रन यांना पवारांना भेटवा, तपासणी करून घ्या, उपचार विचारून घ्या आणि विनाविलंब उपचार सुरू करा. कदाचित पुढच्या निवडणुकीच्या आत पवार माणसात आलेले असतील आणि निवडणुकीला पलटी देऊन दाखवतील. आणि म्हणूनच मी इथे खाली या व्हिडिओच्या खाली हे डॉक्टर व्ही एस रामचंद्रन यांच्या एका भाषणाची, लेक्चरची link देतोय. सुप्रियाताई ऐकतील की नाही माहित नाही, पण मित्रांनो तुम्हाला पण यातलं गांभीर्य कळायचं असेल तर त्या लिंकवर जाऊन मुद्दाम व्ही एस रामचंद्रन हा सगळा ही समस्या, ही शारीरिक व्याधी किंवा समस्या किती सुंदर समजावतात ते मुद्दाम ऐकता. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.